नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक पाच म्हणजेच दौंड एस आर पी एफचा दोन हजार एकवीसचा आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण पार्ट वन पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे पंचवीस प्रश्न पाहिले होते. त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट दोन पाहणार आहोत. तर या पार्ट दोनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे संपू म्हणजे पंचवीस जे प्रश्न आहेत तर ते संपूर्ण स्पष्टीकरणासहित आपण पाहणार आहोत. तर आता जी पोलीस भरती निघाली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या दौंड एस आर पी एफच्या दोन हजार एकवीसच्या पेपरमधील पार्ट दुसरा. तर आजच्या व्हिडिओमधील हा प्रश्न पहिला म्हणजेच प्रश्न क्रमांक सव्वीस काय दिलेला आहे इथे, विधान परिषदेवर टिंबटिंब सभासद शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात. म्हणजे आता विधान स परिषद जी असते आपली, म्हणजे महाराष्ट्रात आहे, तर महाराष्ट्रात जी विधान परिषद आहे तर त्यामध्ये जो शिक्षक मतदारसंघ असतो त्यामध्ये एक छेद बारा म्हणजे एक, एक बारांश हे एवढे जे सदस्य आहेत तर ते निवडले जातात विधान परिषदेवर. त्याप्रमाणे अजून याचप्रमाणे एक छेद बारा जे सदस्य आहेत तर ते कशाद्वारे निवडले जातात, तर पदवीधर मतदारसंघाद्वारे देखील एक छेद बारा निवडले जातात. आणि राष्ट्रपतीमार्फत किती निवडले जातात, तर एक षष्ठांश हे राष्ट्रपतीमार्फत आणि एक तृतीयांश हे जे आहे तर ते स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेमार्फत असे म्हणजे एकूण अठ्ठ्याहत्तर सभासद जे आहेत तर ते आपल्या महाराष्ट्र विधानसभेवर निवडले जातात. तर इथे आपल्याला विचारले तर कशातून, तर शिक्षक मतदारसंघातून, तर किती एक बारांश, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, लाळेचा संबंध तोंडाशी असेल तर कशाचा संबंध डोळ्याशी आहे? म्हणजे आता आपल्या तोंडातून जशी लाळ गळते तशी डोळ्यातून आपल्या काय तर अश्रू गळतात, म्हणजे अश्रू, अश्रूचा संबंध कशाशी असणार आहे तर डोळ्याशी असणार आहे. तर अश्रू कशामध्ये दिले तर ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे लाळेचा संबंध जशी तोंडाशी असतो तसा अश्रूचा संबंध जो आहे तर तो डोळ्याशी असतो, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, तर काय दिले इथे, तर भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर भोळा हा एक शब्द दिलेला आहे तुम्हाला, तर त्याचे भाववाचक नाम आपल्याला बनवायचं आहे. तर भोळाचं काय होतं तर ना, म्हणजे ना जो आहे तर असा प्रत्यय लागतो. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन सी मध्ये दिसतो तुम्हाला भोळाचं काय होतं, भोळेपणा म्हणतो आपण. म्हणजे भोळा या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल तर भोळेपणा होईल, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, तर काय दिलं आता इथे, तर आता हा इंग्रजी लिपीवरती आधारित प्रश्न आहे. तर इथे काय दिले, एका सांकेतिक भाषेत फ्रेंड हा शब्द C O F B K A असा लिहितात, तर राईट हा शब्द कसा लिहिला जाईल?
तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एफसाठी इथे काय घेतलेलं आहे, सी घेतलेला आहे, आरसाठी ओ घेतलेला आहे. तर आता इथे बाकी काय गरज नाही आपल्या इथे आर आणि आय, तर इथे आर आणि आय आहेत दोन आणि तीन नंबरला, अशी ओ आणि एफ घेतलेला आहे आर आणि आयसाठी. मग इथे आर आय राईटसाठी आर आय सुरुवातीला आहे म्हणून इथे ओ आणि एफ सुरुवातीला असलं पाहिजे. तर असा इथे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला बाकी काही डोकं लावायची गरज नाही. ओ एफ सुरुवातीला असणारा इथे एकच ऑप्शन दिसतो तुम्हाला ऑप्शन एमध्ये O F D E Q. म्हणजे बाकी तुम्ही काही तर्क लावत बसायची गरज नाही. इथे आर आयसाठी काय आले, ओ एफ आले, म्हणून इथे सुरुवातीला ओ एफ येणार असा एकच पर्याय दिसतोय, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस काय दिलेला आहे यामध्ये, परमेश्वर सर्वत्र असतो. तर या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर आता परमेश्वर को परमेश्वर कुठे असतो, तर सर्व ठिकाणी असतो. आता क्रियापद काय असतो, असतो कुठे पण सर्वत्र असतो. म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती काय सांगितली आहे, सर्वत्र असतो म्हणून असं सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वत्र हे काय असणार, तर या वरीलपैकी वाक्यातील जे आहे तर ते क्रियाविशेषण अव्यय असणार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर सर्वत्र हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढील प्रश्न, जर ए म्हणजे वजा, बी म्हणजे अधिक, सी म्हणजे गुणिले व डी म्हणजे भागिले, तर सत्तावीस बी एक्क्याऐंशी डी नऊ ए सहा बरोबर किती. तर आता इथे ज्याप्रमाणे दिले त्याप्रमाणे आपण इथे लिहून घेऊयात. तर आता गणितामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, इथे ए बरोबर वजा, बी बरोबर अधिक दिले, सी बरोबर गुणिले आणि डी बरोबर भागिले दिलेलं आहे. तर इथे गणित काय दिले, सत्तावीस बी एक्क्याऐंशी डी नऊ ए आणि सहा. तर आता बीच्या जागी काय अधिक आहे म्हणून सत्तावीस अधिक येणार, हे एक्क्याऐंशीला एक्क्याऐंशी. तर डीला काय दिले, डी बरोबर भागिले म्हणून एक्क्याऐंशी भागिले हे नऊ आलं, आणि ए बरोबर काय दिलेलं आहे, वजा दिलेलं आहे म्हणून हे वजा सहा. तर नऊ एक्के नऊ, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी येणार इथे. मग हे काय येणार, सत्तावीस अधिक हे नऊ वजा सहा, सत्तावीस आणि नऊ किती छत्तीस, छत्तीस वजा सहा किती येतं, तीस येतं. म्हणजे हे साधं सिम्प्लिफिकेशन होतं, म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे, तीस असणार आहे. म्हणजेच तर इथे ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता काय दिलेलं आहे, तर याचा आन्सर तीस येईल. तर प्रश्न क्रमांक बत्तीस काय दिलेला आहे इथे, एका पुरुषाच्या फोटोकडे बोट दाखवत एक स्त्री म्हणाली, तो माझ्या आईच्या वडिलांचा एकमेव मुलगा आहे. म्हणजे तिची आई आणि त्या आईचे वडील जे आहेत तर त्या आईच्या वडिलांचा एकमेव मुलगा आहे, तर ती स्त्री त्या व्यक्तीशी कोणत्या नात्याने संबंधित असेल. म्हणजे आता ती स्त्री काय म्हणते, तिच्या आईच्या वडिलांचा. आता तिच्या आईचे वडील म्हणजे कोण, तिचे आजोबा. म्हणजे तिच्या आजोबांचा एकमेव मुलगा म्हणजे कोण, तर तिच्या आईचा भाऊ, म्हणजे तिचा कोण असणार आहे तो, तर तो मामा असणार आहे. म्हणजे ती जी स्त्री आहे तर त्या व्यक्तीशी कोणत्या नात्याने संबंधित असेल, तर त्याची ती भाची असणार आहे. म्हणजे तिचा तो मामा असेल आणि त्याची ती भाची असेल, म्हणजे तिचा संबंध त्याच्याशी काय असणार आहे, तर ती त्याची भाची असणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल भाची.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस. तर काय दिले इथे, सांची आणि शीतल यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेलं आहे तुम्हाला पाचास सात आहे. बारा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर जे आहे तर ते तीनास पाच होतं. म्हणजे आजचं गुणोत्तर दिलंय आणि बारा वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलंय. तर सांचीचे पाच वर्षानंतरचे वय आपल्याला काढायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, सांची आणि शीतलचे आजचे वय काढावं लागेल आणि पाच वर्ष त्यामध्ये तुम्हाला ॲड करावं लागेल. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले, सांची व शीतल यांचे आजच्या वयाचे गुणोत्तर तुम्हाला दिलेलं आहे पाचास सात. सांचीचे आजचे वय, आता आजचं गुणोत्तर पाचास सात आहे, म्हणजे सांचीचं वय आपण जर हे दोन्ही एक्स प्रमाणात घेतले तर सांचीचं वय हे पाच गुणोत्तर आहे म्हणून पाच एक्स व शीतलचे वय हे सात एक्स होईल. आता काय म्हणले त्यांनी, बारा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर जे आहे तीनास पाच होते. आता बारा वर्षानंतरचे सांचीचे वय काय होणार आहे, आजचं जर पाच एक्स असेल तर बारा वर्षापूर्वी पाच एक्स वजा बारा असेल. त्याप्रमाणे शीतलचं आजचं वय काय असणार आहे, सात एक्स. मग बारा वर्षापूर्वी सात एक्स वजा बारा आणि हे बारा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तीनास पाच, म्हणजे बरोबर तीन छेद पाच असं आपण लिहू शकतो. म्हणजे हे समीकरण तुम्हाला इथे तयार होणार आहे. तर आता इथे आपण काय करतो, तिरकस गुणाकार करतो. म्हणजे पाच नाही ह्या पाच एक्स वजा बाराला गुणलं तर काय येतं, पाचा पाचा पंचवीस एक्स वजा बारा पंचे साठ बरोबर ह्या तीनने सात एक्स वजा बाराला गुणलं तर सात त्रिक एकवीस एक्स आणि बारा त्रिक छत्तीस आणि मधलं चिन्ह वजाला वजा. तर आता एक्स एक्स एका साईडला आणायचं, हे पंचवीस एक्समधून हे वजा एकवीस एक्स होईल आणि हे वजा छत्तीस आणि हे इकडचं वजा साठ आहे तिकडे गेल्यावर काय होणार, अधिक साठ होणार, म्हणजे वजा छत्तीस अधिक साठ होईल. हे पंचवीसमधून एकवीस गेले राहिले किती, चार एक्स आणि छत्तीस साठमधून छत्तीस गेले राहिले चोवीस, म्हणजे चार एक्स बरोबर चोवीस आले इथे. एक्स बरोबर काय होणार आहे, चोवीस भागिले चार, चार एकी चार, चार सक्क चोवीस, म्हणजे एक्सची किंमत तुम्हाला इथे मिळाली सहा. तर आता यावरून आपल्याला काय मिळेल, सांचीचे आजचे वय मिळणार आहे. मग सांचीचे आजचे वय काय आहे, पाच एक्स आहे, म्हणजे एक्सची किंमत सहा मिळाली, पाच सक्क किती तीस, म्हणजे सांचीचं तुम्हाला आजचं वय मिळालेलं आहे. तर आपल्याला काय विचारले, फक्त सांचीचे पाच वर्षानंतरचे वय विचारले. मग आता सांचीचं आजचं वय आपल्याला मिळाले तीस वर्षे, पाच वर्षानंतरचं त्याचं वय काय होणार आहे, त्याच्यामध्ये पाच ॲड होणार आहे, म्हणजे तीस अधिक पाच म्हणजे काय असणार आहे, पस्तीस वर्षे. म्हणजे सांचीचे पाच वर्षानंतरचे वय किती असेल तर पस्तीस वर्षे असेल. म्हणजेच तर इथे ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, म्हणजे पस्तीस वर्षे जे आहे तर ते सांचीचे पाच वर्षानंतरचे वय असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस. तर प्रश्न क्रमांक चौतीस तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले, बेचाळीस मीटर लांबीची पट्टी सहा ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा निघेल. म्हणजे आता समजा इथे जर आता ही पट्टी आहे सात मीटर लांबीची, तर ती काय सहा ठिकाणी सारख्या अंतरावर कापली, एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे सहा जर ठिकाणी कापले तर एकूण तुकडे किती होतात, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सातवा, म्हणजे एकूण सात तुकडे होतात सहा ठिकाणी जर कापली तर.
तर आता एक तुकडा किती मीटर लांबीचा असणार आहे? तर आता एकूण तुकडे किती झाले? तर सात तुकडे झाले. एक तुकडा कितीचा असणार आहे? बेचाळीस भागिले हे सात जर केलं तर सात चक्कून बेचाळीस, म्हणजे सहा मीटर लांबीचा इथे एक तुकडा होणार आहे. कारण एकूण लांबी जी पट्टीची बेचाळीस आहे आणि तिथे सहा ठिकाणी कट मारलेला आहे आपण. एकूण तुकडे झाले सात, मग एक तुकडा कितीचा असणार आहे? बेचाळीस भागिले सात, म्हणजे सात एक सात, सात चौकून बेचाळीस, म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर एक जो तुकडा आहे तर तो सहा मीटर लांबीचा असेल, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीस. तर काय दिले इथे? मी स्वतः त्याला पाहिले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर आता मी काय स्वतः त्याला पाहिले. आता स्वतः स्वतः हे आपण काय म्हणून वापरतो? तर आत्मवाचक सर्वनाम म्हणून वापरतो, स्वतः किंवा निज. म्हणून इथे जर पाहिलं तुम्ही कर्त्यानंतर आपण जेव्हा हे वापरतो तर ते आत्मवाचक सर्वनाम म्हणून येते, म्हणजे ते ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर स्वतः हे जे आहे तर ते कसं आहे तर ते आत्मवाचक सर्वनामाचा प्रकार आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस. महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र टिंबटिंब या ठिकाणी आहे. म्हणजे एस आर पी एफचं जे आपलं आहे तर त्याचं प्रशिक्षण केंद्र कुठं आहे असं विचारलेलं आहे. तर कुठं आहे त्याचं प्रशिक्षण केंद्र? तर नानवीज या ठिकाणी आहे. कुठे? नानवीज. तर ह्या नानवीज या ठिकाणी आपल्या एस आर पी एफ जे राज्य राखीव पोलीस बल आहे महाराष्ट्राचं, तर त्याचं प्रशिक्षण केंद्र जे आहे तर ते नानवीज या ठिकाणी आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीस. तर काय दिले इथे? ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. म्हणजे ऐवजी हे शब्दयोगी जो अव्यय आहे तर तो कधी आपण वापरतो? आता तुम्ही जर आता शब्द असे पाहिले असतील, मी त्याच्या ऐवजी म्हणजे हे कशामध्ये वापरतो आपण? तर ते तुलना करण्यासाठी वापरतो का? नाही, विरोधासाठी पण नाही आणि कैवल्यवाचक म्हणून पण नाही, पण ते एखाद्या विनिमयवाचक म्हणून आपण वापरू शकतो. ऐवजी, च्या ऐवजी असं आपण म्हणतो, म्हणजे विनिमयवाचक अव्ययाचा तो उपप्रकार आहे. म्हणजे शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार कोणता? विनिमयवाचक, त्यामध्ये ऐवजी येतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीस. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? आता ग्रामपंचायतीचा स-, सचिव कोण असतो? तर ग्रामसेवक. त्याप्रमाणे पंचायत समितीचा कोण असतो? बी डी ओ, म्हणजेच गट विकास अधिकारी, ज्याला आपण बी डी ओ म्हणतो, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. तो बी डी ओ जो असतो तर तो पंचायत समितीचा सचिव असतो. तर जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. तर इथे तुम्ही पाहू शकता काय दिले, पी हा क्यूपेक्षा उंच आहे. तर आता इथे तुलना दिलेली आहे ती. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता पी, तर आता पी हा काय आहे तर इथे आपण लिहूया पी हा क्यूपेक्षा उंच आहे, म्हणजे P is greater than Q. R हा क्यूपेक्षा लहान आहे, आर जो आहे तर तो क्यूपेक्षा लहान आहे, म्हणजे क्यू जो आहे तर तो आरपेक्षा मोठा असणार आहे. त्याप्रमाणे एस आणि टीची उंची सारखी आहे, म्हणजे एस बरोबर काय आहे टी दिलेला आहे आणि टी हा क्यू आणि आर या दोघांपेक्षा उंच आहे, म्हणजे क्यू आणि आर या दोघांपेक्षा कोण उंच आहे, टी उंच आहे. म्हणजे हा पी जो आहे तर याच्यानंतर काय येणार, एस आणि टी येणार आणि त्याच्यानंतर हा क्यू येणार आणि शेवटी आर येणार. मग सर्वात लहान कोण आहे, तर शेवटी कोण येतं इथे, तर आर येते. मग सर्वात लहान कोण असणार आहे, तर आर असणार आहे. म्हणजे ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर सर्वात लहान इथे विचारलं आहे, तर साधा सिंपल प्रश्न होता. ऑप्शन डी बी जे आहे ते आपला आन्सर असणार आहे आर, सर्वात लहान. पुढील प्रश्न, under root zero point zero नऊ अधिक under root zero point zero एकोणपन्नास बरोबर किती. तर आता झिरो पॉईंट झिरो नऊ हा कशाचा वर्ग आहे, तीनचा वर्ग नऊ आहे, पण झिरो पॉईंट झिरो नऊ म्हणजे हे झिरो पॉईंट तीनचा वर्ग आहे, वर्गमूळ. म्हणजे याचा जर वर्गमूळ तुम्ही काढलं तर झिरो पॉईंट तीन येतं आणि झिरो पॉईंट एकोणपन्नास हे झिरो पॉईंट सातचं वर्गमूळ आहे. आता हे काय यांची बेरीज करा, झिरो पॉईंट तीन आणि झिरो पॉईंट सात केलं, सात आणि तीन दहा शून्य, आजच्याला एक शून्य आणि एक आणि हे एक आणि मधला पॉईंट, म्हणजे काय येतं एक बेरीज येते यांची. शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट सात जर केलं तर किती येतं, एक येतं. म्हणजे ऑप्शन बीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर ह्याचे ॲन्सर जे आहे तर ते एक येणार आहे, ऑप्शन बी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस काय दिलेला आहे, खाली दिलेल्या ठळक शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर खेळ, तर खेळचं सामान्य रूप काय म्हणतो आपण, खेळायला. खेळायला यामधलं खेळा जे असतं तर ते त्याचं सामान्य रूप येतं. म्हणजे खेळचं सामान्य रूप काय असणार आहे इथे, खेळा. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? पहिल्यांदा जे भाषेच्या तत्वावर जे आधारित राज्य होतं तर ते कोणतं होतं, तर ते आंध्र प्रदेश होतं. म्हणजे एकोणीसशे छप्पनमध्ये ते अस्तित्वात आले होतं आंध्र प्रदेश राज्य, भाषेच्या तत्वावर म्हटलेलं आहे. म्हणजे कोणतं, आंध्र प्रदेश हे सर्वप्रथम आलेलं होतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, बारा पॉईंट तीनशे पंचेचाळीस या संख्येतील चार अंकाची स्थानिक किंमत किती? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं चार पॉईंटच्या दोन घरे आहे. आता पॉईंटच्या दोन घरे म्हणजे त्याला काय करावं लागेल आपल्याला, शंभरने भागावं लागेल. म्हणजे चारला इथे शंभरने भागावं लागेल, म्हणजे किती येतं झिरो पॉईंट झिरो चार. तर पर्यायामध्ये जर तुम्ही पाहिलं तर चार भागिले शंभर पर्याय ऑप्शन बीमध्ये दिलेला आहे. म्हणजे ही पॉईंटच्या पुढे दोन घर आहे म्हणून चार भागिले शंभर करतो आपण. मग ही जी आहे तर ती चार या अंकाची स्थानिक किंमत असणार आहे. पॉईंटच्या उजवीला असेल तर आपण शंभरने भागतो, पॉईंटच्या डावीकडे असेल तर जेवढे पॉईंटच्या डावीकडे आहे त्याला शंभरने गुणतो आपण. इथे पॉईंटच्या उजवीकडे असल्यामुळे चारशे शंभर येणार आहे ऑप्शन बी.
पुढील प्रश्न, तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ जर हवी असेल म्हणजे उत्तरासहित याची पी डी एफ आहे तर तुम्हाला ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक लिंक जी आहे तर ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस काय दिले? गोलपिठा हा कविता संग्रह टिंबटिंब यांचा आहे. तर गोलपिठा हा जो कविता संग्रह आहे तर कोणाचा आहे? तर तो श्री नामदेव ढसाळ यांचा आहे. कोणाचा? श्री नामदेव ढसाळ यांचा गोलपिठा हा जो कविता संग्रह आहे तर तो त्यांचा आहे. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पुस्तके व लेखके हे तुम्ही जे महत्त्वाचे पुस्तके आहेत ते करूनच ठेवा, कारण एखादा तरी प्रश्न त्यावर तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर इथे काय दिले? अंगारमळा. तर अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ती श्री शरद जोशी जे आहेत. तर हे शरद जोशींचं हे पुस्तक आहे अंगारमळा, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताच्या लवलीना बोरगोहेन हिने कोणत्या क्रीडा प्रकारात कांस्य पदक मिळवले होते? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. आपल्याला टोकियो ऑलिम्पिक झालं होतं दोन हजार एकवीसमध्ये, त्यामध्ये आपल्याला एकूण किती सात पदके मिळाली होती, एक सुवर्ण, दोन सिल्वर आणि चार रौप्य. आता त्या चार रौप्यपैकी एक जे र सॉरी चार जे चौथं कांस्य, चार कांस्य मिळालेली. तर आता हे चार कांस्यापैकी एक जे कांस्य होतं तर ते लवलीना बोरगोहेन हिला मिळाले होतं. तर कशासाठी मिळालेलं तिला? तर ती बॉक्सिंगशी संबंधित खेळाडू आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि एकमेव सुवर्ण जे होतं तर ते भालाफेकमध्ये नीरज चोप्राला मिळालेलं होतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पाच छेद नऊ, तीन छेद चार, आठ छेद पंधरा व बारा छेद अकरा यापैकी लहान अपूर्णांक कोणता? तर सर्वात लहान इथे ओळखायचा आहे. तर ज्याचा छेद मोठा तो सर्वात लहान आपण असं ठरवतो. पण इथे जर तुम्ही पाहिलं बारा छेद अकरा, तर इथे बारा छेद अकरा तर तुम्हाला काय इथे एक पॉईंट येणार आहे, पॉईंट म्हणजे आन्सर येणार नाही, हा तर येणार नाही कारण हा मोठा आहे अंशाचा. तर आता इथे पाच छेद नऊ आणि तीन छेद चार या दोघांमध्ये कम्पॅरिझन करूया. चार पंचे हे वीस येतं, वीस येतं आणि हे काय तर नऊ त्रिक सत्तावीस. आता सत्तावीस मोठं की वीस मोठं? सत्तावीस मोठं, म्हणून हे तीन छेद चार तर हे हे पाच छेद नऊपेक्षा मोठं असणार आहे. त्याप्रमाणे आता जर आपण ह्याची जर तुलना केली पाच छेद नऊ आणि आठ छेद पंधराची, तर पंधरा पाचे हे पंच्याहत्तर, नऊ आठ बहात्तर, म्हणजे काय तर आठ छेद पंधरा हे लहान येतं इथे, म्हणजे पाच छेद नऊपेक्षा आठ छेद पंधरा लहान आहे. म्हणजे सुरुवातीला बारा छेद अकरा हे मोठं, त्यानंतर तीन छेद चार मोठं, त्यानंतर परत पाच छेद नऊ मोठं आणि शेवटी काय येतं आठ छेद पंधरा. म्हणजे इथे छेद पण देखील तुम्ही पाहू शकता सर्वात मोठा आहे त्याचा, म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर ते आपला आन्सर असणार आहे. सर्वात लहान अपूर्णांक विचारलेला तर तो कोणता आहे सर्वात लहान, तर तो आठ छेद पंधरा आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता जो आहे तर तो कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? तर हा इंग्रजांच्या काळातील तो कोड आहे, I P C म्हणतो ज्याला आपण. तर तो I P C जो आहे तर तो अठराशे साठचा कायद्याने होता. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. इंडियन पिनल कोड जो आहे तर तो अठराशे साठ या वर्षी संमत करण्यात आला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये शेवटचे हे दोन प्रश्न आहेत. तर प्रश्न क्रमांक एकोणपन्नास काय दिले? प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता A Z G T M N तर टिंबटिंब आणि वाय बी. तर इथे जर तुम्ही पाहिलं ए नंतर इथे जी आले, जी नंतर एम आले, तर ए नंतर ए आणि जी यामध्ये कितीचा फरक आहे? B C D E F, म्हणजे पाच शब्द क-, गाळलेत आणि पुढचा जी घेतलेला आहे. जी नंतर जर तुम्ही पाहिलं G H I J K L असे पाच शब्द कट करून पुढचा यम घेतलेला आहे. तर आता इथे पुढे काय येणार आहे? सुरुवातीला यम नंतर पाच शब्द कट करायचे, N O P Q R आणि पुढचा शब्द काय येतो? यस येतो. म्हणजे सुरुवात याची यसने होणार आहे. तर आता यस, आता यस यसच्या विरुद्धार्थी आपल्याला इथे काढायचं. तर यस इथे जर तुम्ही जर असे म्हणजे ए टू इथे जर तुम्ही एनपर्यंत ए टू एमपर्यंत असे तेरा शब्द लिहायचे आणि इथे एनपासून झेडपर्यंत म्हणजे एला झेड येतं असे उलटे तेरा अक्षर लिहायचे. तर त्याप्रमाणे एला झेड येतं तसं यसला काय येतं? एच येतं. मग यस असणार इथे जर तुम्ही पा काय तुम्हाला बघायला देखील गरज नाही, तर इथे पहिला सुरुवातीचं अक्षर यस येतं असा एकच पर्याय दिलेला आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल तर यस एच ही संख्या येईल, म्हणून ऑप्शन सी आपलं आन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा दौंड एस आर पी एफचा गट क्रमांक पाचचा दोन हजार एकवीसचा जो पेपर चालू आहे तर त्या पेपरचा आज आपण इथे पार्ट दोनमधील हा शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पन्नास काय दिलेला आहे? विसंगत घटक ओळखा. ए झेड बी, ए आणि बी मध्ये काय आहे? झेड आहे. आता डी ई म्हणजे ए, ए नंतर बी असतं, डी नंतर ई असतं, एल नंतर इथे आता तुम्हाला एम पाहिजे होतं, तर इथे ए नंतर बी दिले, डी नंतर ई दिले, एल नंतर इथे एम पाहिजे होतं, म्हणजे हा पर्याय इथे चुकीचा ठरतो. जी नंतर इथे एच म्हणजे तीन नंबरला दिले, एक आणि तीन नंबरला. मग हे A Z B D W E G T H हे एका म्हणजे हे एका गटात येतात, पण एल ओ इथे काय पाहिजे होतं? एल नंतर एम पाहिजे होतं, म्हणून इथे एनच्या जागी एम जर असतं तर ते बरोबर आलं असतं, पण हे चुकीचं ठरणार आहे. म्हणजे तो विसंगत घटक आहे या चारपैकी, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा पेपर चालू होता म्हणजे एस आर पी एफ गट क्रमांक पाचचा, तर त्याचा आज आपण ते पार्ट दोन जो आहे तर तो संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे.
तर दौंड S R P F गट पाचचा आहे, थोडं करेक्शन करा. तर याचा जो पेपर चालू होता त्याचा आपण ते पार्ट दोन पाहिला आहे संपूर्ण स्पष्टीकरणासहित. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा, समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.